हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी मेथीची भाजी. आज मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बनवून दाखवणार आहे. नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. चला मग आता आपण मेथीची झणझणीत अशी मेथीची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवते. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. छान अशी मेथी स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायची आहे. नळाखाली जी मेथीला मातीची घाण लागलेली असते ना, ती सर्व काही निघून जाईल. मी छान अशी मेथी निसून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने मी नळाच्या अशी मेथी छान अशी धुवून घेतलेली आहे. पाहू शकता. चला आता पुढची प्रोसेस करू. मेथी धुवून झाली आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. 2 पळी तेल टाकलं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या इथे मी नकलून चाकूने चिरून टाकलेल्या आहेत. आणि नंतर आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली मेथी टाकून देणार आहोत कढईमध्ये आणि छान त्याला पण आपण हलवून घेणार आहोत. मेथी दिसताना कढई भरून दिसते, पण परतल्याच्या नंतर एकदम निम्मीच होऊन जाते. तर छान लागते ही मेथी खायला आणि आपण एकदम झणझणीत अशी मेथीची भाजी बनवतोय. तर छान लसूण पण टाकायचं आहे भरपूर साऱ्या लसणाने पण मेथीला छान टेस्ट येते. मी भरपूर सारा लसूण टाकलेला आहे आणि मेथी छान अशी आपण तेलामध्ये मस्त परतून घेणार आहोत. एक साधारण 5 मिनिटे आपल्याला अशीच मेथी परतून घ्यायची आहे. पाहू शकता, जेव्हा मेथी कढईमध्ये टाकली होती तेव्हा किती कढई भरून दिसत होती, पण एकदम निम्मीच होऊन जाते परतल्याच्या नंतरनं. तर इथे आपल्याला मूग डाळीचा पण वापर करायचा आहे. तर मी मेथी परतून घेतली आणि अर्धी वाटी मी ते मूग डाळ टाकलेली आहे. छोटी माझी वाटी, छोटीचं प्रमाण वाटीचं मी सांगितलं, अर्धी वाटी टाकलेली आहे आणि छान परत मी डाळ टाकून पण हलवून घेतलं. आता आपण कमी गॅस करणार आहोत, शक्यतो कमी पण नाही आणि जास्त पण नाही, मीडियम असा गॅस ठेवला आणि साधारण याला 5 मिनिटे तुम्हाला मेथीला झाकून ठेवायचं आहे. आता छान प्रकारे मेथीला झाकून ठेवलं ना, 5 मिनिटे झालेली आहेत. 5 मिनिटानंतर तुमची छान अशी मेथी थोडीशी शिजते, ती मूग डाळ पण शिजून जाते. तर 5 मिनिटे झालेली आहे, काढून घेतलं आणि परत एकदा मेथीला छान असं हलवून घेतलं आहे. झणझणीत मेथीची भाजी बनवतोय तर भरपूर सारे तिखट आलंच आणि मला तिखटच मेथी खूप आवडते. तर छान असं मी मेथीला हलवून घेतलं. आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. सर्वप्रथम इथे मी मस्त असं अर्धा चमचा मी हळद घालणार आहे. नंतर मी घालणार आहे मस्त असा लाल मिरची पावडर अर्धा चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली. नंतर मी इथे मस्त असा लाल मसाला, लाल वाटण आणि काळं वाटण म्हणतात याला, हा विकत्रीचा मसाला घातला मी आणि प्लस धना पावडर पण घातली. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि परत याला छान असं मसाले टाकून झाले की वरून थोडी लाल मिरची पावडर पण टाकली. जे मी 2 मसाले टाकले ना विकत्रीचे, त्याला जरा जास्त तिखट नसतो तो मसाला, त्यामुळे मी लाल मिरची पावडर थोडीशी वरून अजून टाकली. तर तुम्हाला किती भाजी मस्त दिसते बघू शकता, झणझणीत अशी भाजी करते मी. तर तुम्हाला मेथीची भाजी अशी झणझणीत आवडते की थोडीशी कमी तिखटाची आवडते हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता आपण छान असं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकून झालं की आपली मेथी खाण्यासाठी आता रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी साधी सोपी एकदम झणझणीत अशी मेथीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला मग तुम्हाला मी अशाच नवीन रेसिपीसोबत एका नवीन इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन येते. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. आणि आपल्या Priyanka's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे काय होईल, जे की मी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर सबस्क्राईब केल्याच्यानंतर बेल आयकनचं बटन दाबायला पण विसरू नका. चला भेटते अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.